साहेबांचा विजय असो, साहेबांचा विजय असो, साहेबांचा विजय असो, साहेबांचा विजय असो, साहेबांचा विजय असो. साहेब, ह्या आपले आपलेच माणसं आहेत बरं का हे सगळे. हे आपलं हक्काचं मतदान आहे. हा, लक्ष राहू द्या. हे हे धरा, हे धरा. साहेबांना मत द्यायचा उद्या मतदान आहे.
उद्याच्याला.
साहेबांना मतदान द्यायचं, साहेबांना विजय करायचा आपल्या. धरा पॉम्पलेट धरा, हे चिन्ह आहे आपलं, त्याच्यावर बटन दाबा.
पाच वर्ष कुठे गेलते? पाच वर्ष कुठे गेल?
साहेबांकडे लक्ष द्या, मतदान द्या.
पाच वर्ष कुठे गेलते?
आहे आहे आहे, लक्ष देतो साहेब.
नाही नाही
आता आपलं साहेबांना विजय करा.
आता आता इलेक्शन आलं म्हणून आले होय.
नाही नाही, साहेबांना मतदान करा. स- तुमचं काय अडचणी असतील ते सगळं सोडू आपण. हा, काही अडचण नाही. हा साहेब, हे आपलं सगळे हक्काचं मतदान आहे.
काही असू द्या, पण मत आपल्याला.
हा. साहेबांचा विजय असो.
ए, चांगली शूटिंग घे, फोटो आला पाहिजे हा.
स- साहेब, हे आपलं हे आपलं मतदान आहे बरं का, आपलं हक्काचं मतदान आहे.
चांगला फोटो आला पाहिजे, चांगला घे जरा.
साहेबाला मत द्यायचं, हा? साहेबाला निवडून आणायचं.
ए, चांगला फोटो घे बरं का.
हा, या- हे आपलं साहेब आहे, साहेबांना मतदान द्यायचं, निवडून आणा साहेबांना. साहेबांचा विजय असो. साहेब, हे आपलं
ए, चांगली चांगली शूटिंग घे बरं का, चांगली. सगळ्या मोबाईलवर पसरायचं, लोकांच्या मनावर बिंगलं पाहिजे आपण कसा माणूस म्हणून.
बरं का साहेब, हे आपलं तरुण मतदार आहे हा. हे आपला माणूस आहे.
नमस्ते नमस्ते.
हा,
हा, लय दिसन दिसले वा. कुठं गायब होते एवढे दिवस?
तुमच्यासाठी कायम तत्पर उभा आहे.
तत्पर काय टंगडे गेले होते का काय कुठं पाच वर्ष तुमची? हा, आता दिसले तरुणन म्हातारेन कोतारेन तुम्हाला. पाच वर्ष आम्ही चिखलात इकडं पार गुडघे एवढ्याला चिखलातून गेलो तेव्हा कुठं होते तुम्ही?
तसं नाही.
आता कोटन बिटन ते घालून लय थाटात आली इकडं मत मागायला.
नाही, आता उद्याच आहे ना, तुम्ही आपले माणसं आहेत ना, तुम्ही काळजी करू नका, तुमचं सगळं काही व्यवस्थित होऊन जाईल.
तुमच्या सगळ्या अडचणी साहेब सोडून देतील, काय असेल ते सगळं.
नाही, ते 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 तसलं नाही. आम्ही विकणारे माणसं नाही, आम्हाला काम पाहिजे. हे पैसे बिशे ते त्याच्यावर विकत नाही आम्ही.
अहो नाही, तुम्हाला त्याचे पैसे नाही देतो, तुम्हाला ते चहा
नाही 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 नाही.
चहा पाणी म्हणून, चहा पाणी म्हणून काही.
पाण्याला, चहा पाण्याला.
चहा पाणी आम्ही काय भिकारी आहे का विकत घेऊ तुम्हाला दहा वेळेस? हा,
अहो तुमचे काय काम असतील, तुमच्या अडचणी असतील, साहेब सगळं करतील, तुम्ही काळजी करू नका.
नाही नाही, तुमच्या पैशाला.